सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने पाण्याची पातळी आता कालपासून कमी होण्यास सुरुवात झाली. काल साधारण आम्ही 20 टन कचरा आम्ही स्वच्छ केला. आज पाण्याची खूपच पातळी कमी झाल्यानंतर साधारण आज आम्ही 70 टन कचरा, त्याचप्रमाणे गाळ असेल, जलपर्णी असेल किंवा पाण्याशी निगडीत जे काही कचरा आहे तो आम्ही स्वच्छ करण्याचे काम महापालिका प्रशासनाने माननीय आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब, त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त अडसूळ सर, उपायुक्त साबळे सर, उपायुक्त दरेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्प्रेइंग युनिट्स असतील, त्याचप्रमाणे भागामध्ये पावडर स्प्रेइंग असेल, ज्या ज्या भागामध्ये काही आजारी रुग्ण असेल त्या ठिकाणी सर्वे करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने अमरधाम असेल, विष्णू घाट असेल, सरकारी घाट असेल, स्वामी समर्थ घाट आहे, या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छता करण्याचे महापालिका प्रशासनामार्फत साधारण 701 कर्मचारी आम्ही ह्या स्वच्छता अभियानासाठी वापरले. युद्ध पातळीवरती ही स्वच्छता सुरू आहे, त्याचप्रमाणे स्प्रेइंग सुरू आहे. महापालिकेच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्या घरामध्ये आपल्याला महानगरपालिकेची मदत लागेल, स्वच्छताबाबत असेल किंवा अन्य कोणती मदत लागेल, तर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला आपण संपर्क साधा. निश्चित महानगरपालिका आपल्याला मदत करेल. धन्यवाद.